नमस्कार मित्रांनो, संजय गायकवाड आणि वाद हे जणू समीकरणच आता महाराष्ट्रात बनलेलं आहे. एकनाथ शिंदे गटाचे आमदार असलेले संजय गायकवाड वारंवार आपल्या वादग्रस्त विधानांमुळे प्रसिद्ध आहेत, परंतु यावेळेस ते विधानांमुळे नव्हे तर त्यांच्या गुद्द्यांमुळे प्रसिद्ध झालेले आहे. संजय गायकवाड यांनी आमदार भवन येथल्या कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली आणि एवढी मारहाण केल्यानंतरही आपल्याला याचा पश्चाताप नाही असं त्यांनी सांगितलंय. परंतु जे घडलंय त्यात खरंच संजय गायकवाड चुकीचे आहेत का? आमदार भवनामध्ये हजारो लोक रोज जेवतात, त्या लोकांना तिथे काय अनुभव येतात? इवन मंत्रालयामध्ये सुद्धा सामान्य माणूस जेव्हा जातो तेव्हा मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये सामान्य लोकांना जे जेवण दिलं जातं ते कोणत्या दर्जाचं असतं? या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नेमकं संजय गायकवाडांचं काय चुकलं? नमस्कार, मी डॉक्टर महेश देशमुख, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मंत्रालय म्हटलं की जनसामान्यांची तिथे गर्दी असते. कित्येक लोक आपले प्रश्न घेऊन, आपल्या अर्ज घेऊन, आपल्या विनवण्या घेऊन या मंत्रालयामध्ये पोहोचतात. महाराष्ट्रभरातून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून लोक तिथे पोहोचतात आणि या मंत्रालयामध्ये मात्र किंवा बाहेर आमदार निवासामध्ये मात्र या लोकांची प्रचंड गैरसोय केल्या जाते. जी तिथे कॅन्टीन चालवणारे जे लोक असतील त्यांची प्रचंड मुजोरी या सामान्यांना सहन करावी लागते. हे लोक तिथले अधिकारी असतील, आमदार असतील, यांना देखील मोजत नाही आणि त्याचीच प्रचिती संजय गायकवाडांना आलेली आणि त्यामुळे संजय गायकवाड जे सच्चा शिवसैनिक आहे, खरं तर शिवसैनिक म्हटलं की आला अंगावर की घे शिंगावर हे समीकरणच जणू बाळासाहेबांनी दिलेलं आहे. हा मूलमंत्र बाळासाहेबांनी दिलेला असल्यामुळे जे जुन्या काळापासून शिवसैनिक आहेत त्यांचं तोंड आणि हात दोन्ही एकाच वेळेला चालतात आणि तेच गायकवाडांनी केलंय. या कर्मचाऱ्याला मारहाण केल्यावरती देवेंद्र फडणवीसांनी विधानसभा अध्यक्षांना त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना जरी केलेल्या असतील, एकनाथ शिंदेंनी त्यांना समज जरी दिलेली असेल आणि आमदार म्हणून त्यांनी केलेली कृती ही कितीही चुकीची असली तरी सुद्धा हे कॅन्टीन चालवणारे आणि या कॅन्टीन मधले कर्मचारी खरंच गायकवाडांनी ज्या भाषेत समज दिली आहे तसेच आहेत अशी अनुभूती दररोज हजारो लोकांना येत असते. या लोकांची मुजोरी एवढी असते की तुम्ही तिथे गेल्यानंतर व्यवस्थित सर्व्हिस देणार नाही, खायला देताना ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं देतील. मागील काही काळामध्ये मंत्रालयामध्ये जेव्हा माझ्या चक्रा झाल्या तेव्हा अत्यंत बेचव, खरं तर अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्याला नाव ठेवू नये, परंतु त्याचा रिस्पेक्ट बाजूला ठेवून हे सांगतोय की अत्यंत बेचव असं जेवण दिलं जातं. अक्षरशः मंदिरातल्या भंडाऱ्याचा महाप्रसाद जो हजारो लोकांसाठी एका वेळी शिजवला जातो तो सुद्धा कितीतरी पटीनी आणि अत्यंत व्यवस्थित आणि स्वच्छ आणि चांगला असतो.
अशा प्रकारचं बेचव असं जेवण या मंत्रालयामध्ये रोज येणाऱ्या सामान्य लोकांना दिल्या जातं. खरं तर मंत्रालयामध्ये जाताना बॅग चेक केल्या जातात, आतमध्ये कुठल्याही गोष्टी नेऊ दिल्या जात नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मंत्रालयामध्ये तुम्हाला काही खावं लागतं, प्यावं लागतं, वेळ मिळतो, त्यावेळेस अत्यंत बेचव असं जेवण दिलं जातं. त्याची सर्व्हिसही व्यवस्थित नसते, अस्वच्छता तिथे आपल्याला बघायला मिळते. मग जेव्हा आम्ही तिथे जातो तेव्हा प्रश्न हा पडतो की तुम्ही पाच रुपयांऐवजी दहा रुपये घ्या, दहा रुपयांऐवजी वीस रुपये घ्या, परंतु किमान माणसाला खाता येईल अशा प्रकारचं तरी ते असायला हवं. अर्थात तिथे अधिकाऱ्यांसाठी वेगळ्या कॅन्टीन आहे, त्यामुळे अधिकारी लोकांना किंवा असे लोक दिसल्यानंतर हे कॅन्टीन चालक त्या लोकांना किमान चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांच्यासाठी वेगळे पदार्थ त्या कॅन्टीनमध्ये बनवले जातात. म्हणजे जनसामान्यांसाठी वेगळे पदार्थ आणि अधिकाऱ्यांसाठी वेगळे पदार्थ. म्हणजे भारतामध्ये खरं तर ग्रॅडियंट्सला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केलेला आहे, परंतु हे ग्रॅडियंट तुम्हाला मंत्रालयात गेल्यावरती दिसतील. अधिकाऱ्यांना वेगळी सुविधा, खरं तर त्यांची बसण्याची सुविधा वेगळी असेल तर याला हरकत घेऊ नये, कारण ते लोक तिथे काम करतात, त्यांना वेळेत येऊन कमी वेळेत सगळं खाऊन परत आपल्या कामाला जायचं असतं. परंतु हे जरी तुम्ही समजून घेतलं तरी तिथलं मिळणारं जेवण आणि जनसामान्यांना मिळणारं जेवण याच्यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे आणि हे रोज तिथले हजारो लोक सहन करत असतात. हा व्हिडिओ जे कोणी बघत असेल आणि ज्यांनी कोणी मंत्रालयात आमदार निवासात एकदा जरी गेले असतील तरी मी जे बोलतोय याचं गांभीर्य त्या लोकांना रिलेट होईल. आमदार निवासामध्ये गेल्यानंतर तिथल्या कॅन्टीन चालकांची वेगळीच मुजोरी बघायला मिळते. इथे बसू नका, तिथे बसू नका, हे घेणार नाही, हे मिळणार नाही, या टेबलवरती एवढंच मिळेल, त्या टेबलवरती हे मिळणार नाही, अशा प्रकारचे कुठल्याही नोटीस न देता बसल्यावरती त्यांचे वेटर येतात आणि ते अशा गोष्टी सांगतात. त्यामुळे एकूणच संजय गायकवाडांचा मार्ग जरी चुकीचा असेल तरी सुद्धा या मंत्रालयात आणि आमदार निवासात असणाऱ्या कॅन्टीन चालकांना अक्षरशः हे जरी कायद्यामध्ये बसणारं नसलं तरी हे झोडपण्याच्याच लायकीचे आहेत असं रोज सामान्य माणसाला तिथे गेल्यावर वाटत असतं. आणि त्यामुळेच कदाचित संजय गायकवाड विसरले असतील की ते आमदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना ही भाषा शोभणारी नाही, हे कदाचित ते विसरलेले असावे. आणि त्यांनी एखाद्या सामान्य व्यक्तीला जसा राग येतो, संताप येतो, तिडीक जाते आणि ते झाल्यावरती जे होतं तेच कदाचित संजय गायकवाडांनी केलेलं असावं. संजय गायकवाडांचा मार्ग जरी चुकला असेल तरी सुद्धा संजय गायकवाडांनी त्या माणसांसोबत जे केलंय ते हजारो लोकांना रोज येणाऱ्या अनुभवाची एक प्रचिती आहे असं आपण समजावं.
अर्थात यानंतर तरी मंत्रालयातले आणि आमदार निवासमधले कॅन्टीन चालक बदलले जावे, तिथे काम करणारे लोक बदलले जावे, हीच आता सरकारकडे विनंती आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.